अंधेर अंधेर एव्हिएशन आपल्या हेलिकॉप्टर चार्ट सर्विसेस अच्छा आमचं अंधेर का ऑप्मिंग का तिथून जु एअरपोर्ट डॉ एअरपोर्ट सगळं जमो हो। मग जे फोटो होत दोन हजार सोळा किंवा सतराचं होते लागणार तेव्हा सोळा सतराचं तेव्हा लग्न वडगटाचे उपनेते सुषमा अंधारे यांनी आरोप केलेला आहे त्याच्यात तुमचं बी नाव होत काय ते सगळं प्रकरण होत ती बातमी ऍक्च्युली मला टीव्हीवर पाहिल्यानंतर कळाली मी ताईंचा जो त्यांनी जे आरोप केले ते बघितले त्यात माझं नाव घेतलं होतं परंतु शेर ए खतीब ही खतीब फॅमिली नाशिकमधली खूप मोठी आहे आणि मुस्लिम समाजामधली एक नाव असलेली फॅमिली आहे त्यांच्या नातवाचं लग्न होतं त्या नातवाच्या लग्नाच्या पत्रिका नाशिकमधल्या अनेक सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांना होत्या सर्वजण तिथे उपस्थित होते आणि तो जो फोटो त्यांनी दाखवला त्यावेळेस पालकमंत्री गिरीश महाजन बाळासाहेब सानम आम्ही एका कार्यक्रमाला होतो तिथून त्यांच्या सोबत मी त्या लग्नाला गेलो आणि आम्ही जेवायला बसलेला असताना तर तो फोटो त्यांनी आज दाखवला ती मला ठिकाणी एक विनंती करायची की एक लग्न होतं आणि शयरे कदिब यांचा रोल नाशिकच्या शांततेमध्ये फार मोठा आजपर्यंत राहिला आहे मी एकोणवीसशे पंच्याण्णवपासून राजकारणात समाजकारणात आहे डॉक्टर दौलतराव पालकमंत्री असताना ज्या वेळेला नाशिकमध्ये हिंदू मुस्लिम एकदा दंगल झाडली होती त्यावेळेला शरीफ कतीब हे डॉक्टर दौलतराव आहेर आमदार यांच्यासोबत नाशिक शहरभर फिरले आणि शांततेचं आवाहन करत होते तेव्हापासूनचा माझा त्यांचा परिचय आहे आणि त्यांनी ते आजपर्यंत शांततेसाठी काम केलं हे सर्व शा, नाशिक शहरातल्या जनतेला ज्ञात आहे त्यामुळे त्यांनी आमंत्रण दिला आम्ही त्या लग्नाला उपस्थित होतो पण त्याचा तो फोटो वापरून असं काही राजकारण होईल असं मला आजपर्यंत वाटलं आज नव्हतं आज आणि अशा फोटोचं कधी राजकारण होईल नाही असं मला वाटतं त्या लग्नात असा त्यांचा आरोप आहे पण त्यांना आम्ही ओळखतच नाही आम्हाला आम्ही आम्ही ओळखण्याचं काही कारण नाही आम्हाला नाशिकच्या बाहेरचं विश्व माहीत नाही आम्ही एकतर मुस्लिम समाजामध्ये आपल्याला माहिती आहे की महिला एका बाजूला असतात पुरुष एका बाजूला असतात अशा परिस्थितीमध्ये आम्ही पुरुषांच्या तिथे होतो सगळेजण खेळीबेळीत जेवण करतो आणि जिथं होतो तिथं जवळपास सर्व पक्षातले नेते एकत्र होतो आम्ही फोटोत जरी आज आम्ही तिघं चौघं दिसत असलो तर आम्ही सर्वजण एकत्र होतो जेवण करत होतो आणि सर्वच पक्षांचे नेते होते शासकीय अधिकारी पण देतो मी पुन्हा पुन्हा म्हणतो शासकीय अधिकारी होते सर्व पक्षांचे नेते होते आणि शहरे कधी असे माणूस आहे की त्यांचे कोणाशी संबंध आहे प्रत्येकाशी संबंध आहे लग्न झाल्यानंतर तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्यामध्ये गिरीश महाजन होते तेव्हा ते पालकमंत्री होते नाशिकचे तेव्हाच तो व्हिडिओ व्हायरल झालेला होता तेव्हा किती बातमी आली तेव्हाही व्हिडिओ नव्हता व्हायरल झाला तेव्हाही तोच फोटो आला होता ज्याच्यामध्ये गिरीश भाऊ एका बाजूला बसले आहेत मध्यभागी मी आहे आणि एका माझ्या बाजूला बाळासाहेब सारप आहेत तेव्हाही फोटो झोड व्हिडिओ कधीच आजपर्यंत जायचा व्हायरल झाला नाही आणि मला वाटतं सोळा सतराला ते लग्न झाल्यानंतर त्याची एकदा चौकशी होऊन गेलेली शेवटचा प्रयत्न आता तुम्ही राजकारणात नाही पण राजकारणात एकमेकांवर आरोप कसं अतिशय गारिट आहे अशा लेवलचे आरोप होऊ नये कोणावरच होऊ नये कोणाच्या लग्नाचं कोणाच्या इथल्या जेवणाचं जर राजकारण होतं ते अतिशय दुर्दैवी प्रकारे